मनोज जरांगे पाटील यांनी काढलेल्या मोर्चाच्या वेळी जुन्नर शहरामध्ये बीड जिल्ह्यातील मराठा आंदोलक सतीश देशमुख यांचं हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी निधन झालं होतं. या प्रकारामुळे व्यथित झालेले जुन्नर तालुक्यातील बांगरवाडीचे माजी सरपंच जालिंदर बांगर यांनी मृत सतीश देशमुख यांच्या कुटुंबाला 25,000 रुपयांची मदत करण्याचा निर्णय घेतला होता. दीपावलीच्या दिवशी जालिंदर बांगर यांनी बीड येथे जाऊन मृत सतीश देशमुख यांच्या कुटुंबियांकडे आर्थिक मदत सोपवली आहे. यानंतर त्यांनी मस्साजोग येथे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतली. आंतरवाली सराटी येथे बांगर यांनी मनोज जरांगे पाटलांचा सन्मान केला. यावेळी बेल्लेगावचे माजी सरपंच गोरक्ष उर्फ गोट्याभाऊ वाघ, पत्रकार अरुण मोरे, लक्ष्मण बांगर पाटील, ऋतिक बोरकर, प्रज्ञान बांगर, वंश बांगर आदी उपस्थित होते.
एकदम मायाळू लोक आहे 12 मावळमधले. मी अनुभवलं, व्यक्तिगत तिथं अनुभवलं बघा सर. 12-1 वाजेपर्यंत जोपर्यंत मी तिथून म्हणजे भावाला मी तिथून घेऊन निघालो नाही, तिथले सरपंच असतील ते आपले पाटील, ते त्या दिवशी म्हणजे 12 वाजेच्या जवळपास मी तिथून निघालो, 11:30 12पर्यंत, तोपर्यंत ते तिथं होते थांबून.
बाबूराव पाटील.
म्हणजे पुन्हा ते सूरज वाजगे भैया ते पण बिचारे तिथं थांबून आम्हाला जीव घातलं. मी माझी कसली मनस्थिती नव्हती, पण माझ्यासोबत 10-15 व्यक्ती होते, त्यांनी पण ते अनुभवलं की खरंच आज बी त्या मातीमध्ये म्हणजे एक माणुसकी का जिवंत आहे आज सुद्धा.
महाराज तिथे जन्माला आलेले महाराजांचे संस्कार जरी महाराज तिथे राहिले नसले तरी त्यांचे संस्कार मात्र प्रत्येक माणसाच्या अंगात होते.
आहे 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 सर, सर आहे. ह्याचंच नाही, स्नेहानं, प्रेमानं, आपुलकीनं, म्हणजे एक माणसातला माणूस बघण्याची जी क्षमता आहे का खरंच तिथल्या व्यक्तींमध्ये म्हणजे समाजामध्ये आहे आपल्या.
आपले आरक्षणाच्या लढाईमध्ये आपले मराठा बांधव स्वर्गीय सतीश भाऊ देशमुख हे आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोजदादांना साथ देण्यासाठी मुंबई या ठिकाणी जात असताना आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर येथे शिवनेरीच्या पायथ्याला असताना महाराजांच्या दर्शनासाठी आलेले असताना आपल्या भाऊंचं तेथे देहावसान झालं. अतिशय दुःखद अशा स्वरूपाची घटना घडली. त्यांचं बलिदान झालं, शहीद झाले ते. कारण सर्वच जण या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मुंबईला जाऊ शकत नव्हते, परंतु आपल्यातले हे बांधव बीडसारख्या वरपगावसारख्या ठिकाणावरून येऊन सुद्धा या मराठा बांधवांना आणि मनोजदादांनाच्या लढ्याला साथ देण्यासाठी प्रामाणिकपणे लढत होते आणि त्यांना आपल्या जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये एक पवित्र ठिकाणी मरण आलं. ते मरण येणं म्हणजे काय भूषणावं नाही. अतिशय त्या कुटुंबावर दुःखाचा असा डोंगर कोसळला त्या दृष्टीने. आणि माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये ही घटना घडल्यामुळं मला त्या घटनेचं अतिशय वाईट वाटलं. आमचे गोटे भाऊ असतील, ऋतिक बोरकर असेल, आमचे लक्ष्मण नाना बांगर, पत्रकार संदीप उत्तरडे, अरुणदादा मोरे या सर्वांनीच मला जी साथ दिली आणि त्या सर्व याच्यामधून आम्ही ठरवलं की आपण जास्त काही नाही करता आलं तरी त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होऊ, त्या कुटुंबाला आधार देण्याचा जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल आणि जी आम्हाला शक्य होईल ती मदत करण्याचा आम्ही पहिल्या दिवशी निश्चय केला आणि तशा स्वरूपाचं आम्ही मेसेज देखील दिला आम्हाला येण्यासाठी, कारण कुटुंबाबद्दल भाऊंबद्दल कॉन्टॅक्ट न झाल्यामुळं आम्हाला काही ते लवकर येता आलं नाही. किमान आम्हाला आत्ता असं वाटलं सर्वांना की दिवाळी या कुटुंबाच्या दिवाळीमध्ये आपण त्या आनंदामध्ये किंवा त्या कुटुंबाला धीर देण्यासाठी दिवाळीमध्ये सहभागी होण्यासाठी जाऊ असं आम्ही सर्वांनी, गोटे भाऊ असेल, लक्ष्मण नाना असतील, संदीप भाऊ उत्तरडे, अरुणदादा मोरे, ऋतिक बोरकर, आम्ही सर्वांनी विचार केला आणि आज आम्ही त्या कुटुंबाला जे आम्ही दिलेला जे शब्द होता मदतीचा तो देण्यासाठी आणि कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत.
आणि त्यांचं शिवजन्मभूमी दुर्दैवी निधन झालं. सो म्हणजे आज दिवाळीचा एवढा मोठा सण आहे, तर लेकरबाळ घेऊन ते या ठिकाणी आले, आपल्या दुःखात सहभागी होण्यासाठी काय सांगतात?
सर्वप्रथम जय शिवराय. 29 ऑगस्टसाठी आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मराठा आरक्षणाचा महामोर्चा निघाला होता. त्या महामोर्चाला कुठंतरी बळ भेटावं म्हणून आमचे बंधू स्वर्गीय सतीश ज्ञानोबाराव देशमुख हे देखील त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि मी देखील दादांसोबत मागच्या 2 वर्षापासून आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढाई लढत आहे. खरं पाहिलं तर माझ्या घराला माझे वडील ही आर्मीमध्येच होते. मी देखील 22 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस केली आहे आणि आमचे बंधू ह्यांना पण समाजाची खूप म्हणजे ही होती, अस्मिता होती आणि समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड होती. तर ह्याच धडपडीच्या पोटी समाजाला न्याय भेटावा, दादांनी एवढा महामोर्चा आपल्या समाजाला न्याय भेटण्यासाठी काढला. त्या न्याय भेटण्यासाठी आमचे बंधू इथून 28 तारखेलाच, 27 तारखेला सकाळीच पहाटे 5ला इथून निघालते आणि मोर्चासोबतच 28 तारखेला आपल्या शिवनेरी इथे आलते आणि 28 तारखेला सकाळी त्यांचं जवळपास 9च्या दरम्यान हृदयविकाराच्या ह्याने मृत्यू पावले. खरं तर ही आमच्या देशमुख परिवारावरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला, कारण परिवारातला मेन करता धरता व्यक्ती तोच अचानक निघून गेला, कारण तो माझ्यापेक्षा मोठा होता आणि मी तर छोटा. पण ज्यावेळेस ते गेलं तर हे खूप मोठं दुःख सहन करण्यासाठी आम्हाला दादांनी देखील मला हॉस्पिटलमध्ये येऊन भेट देऊन धीर दिला. तसेच तिथल्या आपल्या शिवनेरीच्या भागातले खरंच म्हणतात ना, शिवजन्मभूमी ही पवित्र भूमी आहे. मरण तर माणसाला कुठंही येतं, जिथं जन्म झाला तिथे मृत्यू अटळ आहे, हे आपण वारंवार सर्वांना माहिती आहे आणि हे सत्य आहे, अंतिम सत्य आहे. पण माझा भाऊ समाजाच्या हितासाठी, समाजाला न्याय भेटावा ह्या गोष्टीच्या कामाला आला. दादांनी जो महामोर्चा काढला होता त्या महामोर्चाच्या कुठं ना कुठं छोट्या रूपामध्ये कामाला आला, ह्याचा आमच्या देशमुख परिवाराला खूप मोठा अभिमान आहे. तसेच माझ्या सर्व वरपगावच्या गावकऱ्यांना देखील ह्या गोष्टीचा खूप मोठा अभिमान आहे की आपल्या गावातला बांधव, आपल्या गावातला मुलगा, गावातला व्यक्ती की आपल्या समाजाच्या लढ्यासाठी आज तिथं जाऊन शहीद झाला, वीरमरण आलं, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. पण म्हणतात ना की शेवट माणूस गेल्याच्या नंतर जी पोकळी निर्माण होती ती खूप मोठी पोकळी आज निर्माण झालेली आहे. पण ज्यावेळेस आपल्यासारखे असे सर्वजण, जसे की लक्ष्मण बांगर भाऊ असतील, आपले पत्रकार संदीप भाऊ असतील, आपले सरपंच बांगरवाडीचे, आपले गोट्या भाऊ, जेव्हा ह्या सर्व धीर देण्यासाठी असे जुन्नरून ऐन दीपावलीच्या सणामध्ये आपण इथं आलात आणि धीर दिला, तर तेव्हा असं कुठेतरी वाटतं की नाही, आपल्या भावानं खूप मोठं वीरमरण आलं आणि खूप म्हणजे मोठं शहीद होऊन मोठं नाव केलं. ह्यामुळे कुठंतरी आम्हाला आत्म्याला मनातून चांगलं वाटतं की चला बाबा, आपल्या भावाचं वीरमरण आलं आणि नाव शेवट माणूस म्हणतो ना की जन्माला थोडं जरी आलं तरी कीर्तिरूपी उरावं, तसं उरले. आणि खरंच आपले देशमुख परिवारातर्फे मी आपले खूप खूप आभार मानतो, कारण आपण जे एवढा दीपावलीचा सण असताना लहान थोरासहित हे बाळ आत्ता मी पाहिले, सरांचा चिरंजीव आणि हा भैया पाहिला मी, तर खरंच ह्यांना देखील आज एवढं आमच्या परिवाराविषयी एवढी भावना, निर्मळ भावना, आणि त्या भावनेपोटी ते आज सणासुदीचे छोटे मुलांना हे असून देखील ते इथं आले, ह्याबद्दल ह्या बाळांचं देखील मी खरंच मनपूर्वक आभारी आहे. कारण त्यांना सुद्धा ती अस्मिता आणि ते दुःख, त्यांना आमचं दुःख समजलं, एवढंच बोलतो. आणि देशमुख परिवारातर्फे आपल्या सगळे आपण जण आलात आणि आम्हाला जे आर्थिक मदत, आर्थिक रूपी मदत केली त्याबद्दलही मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.